पहलगामच्या अतिरेकी हल्ल्यात मरण पावलेल्या सर्व भारतीयांना शिवसेनेकडून भावपूर्ण श्रद्धांजली. काही विरोधक या अशा घटनेचंही राजकारण करण्याचा प्रयत्न करतायत, हे बघून शाहू फुले आंबेडकरांच्या आणि शिवछत्रपतींच्या महाराष्ट्राची मान ही खाली वाकलेली आहे. कारण ज्यांचा इतिहास की जे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंच्या पावलावर पाऊल टाकून चालणारे आहेत, त्यांच्या विचारांनी वागणारे आहेत, धर्मवीर आनंद दिघेंच्या विचारांनी वागणारे आहेत. नेहमी आदरणीय एकनाथ शिंदे म्हणतात की बाळासाहेबांनी सांगितलेलं आहे, दिघे साहेबांनी सांगितलेलं आहे की खरा कार्यकर्ता हा जनतेच्या दारात दिसला पाहिजे. तीच शिकवण घेऊन महाराष्ट्रात वेळोवेळी आलेल्या संकट काळामध्ये भारतातही म्हणजे केरळमध्ये पण एकनाथ शिंदे ज्यावेळी पूर आला होता त्यावेळी संपूर्ण सामुग्री घेऊन तिकडे गेले होते. या महाराष्ट्रामध्ये वेळोवेळी करोनाच्या काळात रस्त्यावर उतरून काम करणारे नेते, संकटाच्या काळात इशाळवाडीचा जो प्रसंग होता त्या काळात पूर्ण टेकडी चढून जाणारे एकनाथ शिंदे साहेब, आणि तेच एकनाथ शिंदे ज्यावेळी असा हल्ला होतो त्यावेळी ठाण्यामध्ये किंवा महाराष्ट्रात कसे वसतील? त्यांच्या डीएनए हा हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंच्या डीएनएच्या विचाराचा आहे. म्हणून आदरणीय एकनाथ शिंदे साहेब तातडीने जम्मू काश्मीरला गेले. तिकडच्या आपल्या अडकलेल्या पर्यटकांची व्यवस्था लावण्यासाठी त्यांनी आदल्या दिवशी पण टीम पाठवली, स्वतः गेले, तिकडच्या सगळ्या यंत्रणेशी बोलून जवळजवळ पाचशे वीस आपल्या महाराष्ट्रातील पर्यटकांना महाराष्ट्रात सुखरूप आणण्याचं काम आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेबांनी केलं. महाराष्ट्र शासनाने काही विमानं पाठवली, पण स्वतः शिंदे साहेबांनी शिवसेनेमार्फत जी चार विमानं पाठवली त्या चार विमानातून आपण महाराष्ट्रातील पर्यटकांना इकडे घेऊन आलो. हे सांगण्याचं तात्पर्य असं की हा फरक महाराष्ट्राच्या जनतेला कळला पाहिजे की अशा संकट समयी आपत्ती काळामध्ये त्या आपत्ती क्षेत्रामध्ये जाऊन रस्त्यावर उभं राहून काम करणारा नेता एकनाथ शिंदे आणि अशा आपत्ती काळामध्ये लंडनला जाऊन परदेशात जाऊन सुखामध्ये राहणारे नेते की जे मराठीचं गुणगान गातात आणि आम्ही मराठीसाठी झटणारे आहोत म्हणून म्हणतात, पण या महाराष्ट्रातील लोक ज्यावेळी मृत्युमुखी पडतात तेव्हा त्यांच्या कुटुंबियांना आधार द्यायला हे नेते या महाराष्ट्रात नाही आहेत, भारतात नाही आहेत किंवा जिथे आहेत तिथून त्यांचे सांत्वनपर शब्दही नाही आहेत. हा फरक महाराष्ट्राने लक्षात घेतलेला आहे आणि म्हणून त्यांनी एकनाथरावजी शिंदे साहेबांना आणि आमच्या शिवसेनेला या महाराष्ट्रात स्वीकारलाय की खरी शिवसेना म्हणून. हाच फरक आहे. करोना काळामध्ये एकनाथ शिंदे साहेब रस्त्यावर होते, हॉस्पिटलमध्ये होते, ऑक्सिजनचे प्लांट लावत होते आणि त्याच करोना काळामध्ये उबाठाचे नेते एअर कंडिशन मध्ये बसून फेसबुक लाईव्ह करत होते. इशाळवाडीच्या याच्यात एकनाथ शिंदे चिखलात गाळात स्वतःला ताप असताना सलाईनची बाटली पिऊन, का तर सलाईन लावायला वेळ नाही, आणि वरती गड चढून गेले मुख्यमंत्री असताना. आणि तेच दुसरे मुख्यमंत्री साध्या मुंबईच्या रस्त्यावर नाले सफाईसाठी खाली उतरत नाहीत किंवा रस्ते सफाईसाठी खाली उतरत नाहीत. हा फरक आहे आणि हा फरक महाराष्ट्राच्या जनतेने जाणलेला आहे. त्याच्यामुळे याच्या पुढे कोण एकत्र आलं काय, कोण आलं नाही काय, या महाराष्ट्राच्या जनतेने शिवसेनेला आणि आमच्या सर्वोच्च नेत्याला एकनाथ शिंदे साहेबांना पूर्णपणे स्वीकारलेलं आहे. आणि हा फरक नेहमीच लक्षात राहणार आहे की कॉमन मॅन सीएम, रस्त्यावर उतरणारा माणूस, dedicated for common man deputy C M जे म्हणतो आपण, हा जो फरक आहे हा फरक सगळ्यांनी लक्षात ठेवलाय, जनतेने लक्षात ठेवलाय आणि म्हणून जनता आमच्या बरोबर आहे. फक्त मराठी मराठी बोलून काही होणार नाही, पण मराठीसाठी खऱ्या भावना तुमच्या मनात काय आहेत त्या तुमच्या वागण्यातून दिसतात आणि त्या आता दिसून आल्या की एक नेता श्रीनगरला जातो, तिथे राब राब राबतो, सगळ्यांना घेऊन येतो आणि दुसरे नेते परदेशात जाऊन थंड हवेच्या ठिकाणात मजा करतायत, ज्यावेळी लोकांच्या घरावर दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. शिवसेनेला विश्वास आहे की आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी आणि आदरणीय गृहमंत्री अमितभाई शहाजी हे पूर्णपणे हा जो भ्याड हल्ला जो आपल्यावर झालेला आहे त्याचा बदला घेतील. सर्व पक्षीय सभेमध्ये सुद्धा सगळ्यांनी सांगितलं, पण उबाठाचे नेते या सर्व पक्षीय सभेमध्ये नव्हते. रोज सकाळी मूर्खासारखे बडबड करणारे राऊत, ज्यांना आपण मनोगृण म्हणतो, तेही या सर्वपक्षीय सभेमध्ये नव्हते. मग उबाठाने त्यांच्या एका तरी खासदाराला सर्वपक्षीय बैठकीमध्ये त्यांचा प्रतिनिधी मधून का पाठवलं नाही? का उबाठाच्या नेत्यांचा त्यांच्या खासदारांवर विश्वास नाही आहे का? का त्यांचा एकही खासदार गेला नाही सर्वपक्षीय बैठकीत प्रतिनिधित्व करायला? याच्यावरून यांचं देशप्रेम दिसून येतं, याच्यावरून यांचं महाराष्ट्रावरचं प्रेम दिसून येतं आणि याच्यावरून दिसून येतं की जनतेसाठी आणि महाराष्ट्रासाठी हे लोक काय करू शकतात. शिवसेनेची स्पष्ट मागणी आहे की यांना, या लोकांना कडक कडक शासन या अतिरेक्यांना करायला सुरुवात केलेलीच आहे आपल्या देशातील आपल्या काश्मीरमधून या अतिरेक्यांना नेहमीच दारुगोळा शस्त्र पुरवली जातात, त्यांना ट्रेनिंग दिलं जातं. आमची मागणी आहे की पाक व्याप्त काश्मीर आता आपल्या ताब्यात घेण्याची वेळ आलेली आहे, कडक ऍक्शन घेण्याची वेळ आलेली आहे. आणि या पाक व्याप्त काश्मीर मधून जे हे अतिरेकी तयार करण्याचे कारखाने आहेत हे उद्ध्वस्त झाले पाहिजेत, यांचा नायनाट झाला पाहिजे. आणि हे काम आपले पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब आणि गृहमंत्री अमित शहाजी नक्कीच करतील, याच्यात आम्हाला तिळमात्रही शंका नाही. आणि यांच्याबरोबर अगदी धडाडीने शिवसेना आणि आमचे सर्वोच्च नेते आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेब हे ताठ मानेने याला पाठिंबा द्यायला उभे आहेत. आज जी परिस्थिती आहे ती परिस्थिती पूर्णपणे हाताळण्याची क्षमता आमच्या नेत्यामध्ये आहे आणि नेत्यांनी ती दाखवलेली सुद्धा आहे. त्यामुळे महाराष्ट्राने हे लक्षात ठेवलं पाहिजे की जनतेसाठी, तुमच्यासाठी, या महाराष्ट्रासाठी उभा राहणारा नेता कोण आणि महाराष्ट्र संकटात असताना, महाराष्ट्रातील लोकांच्या घरात दुःखाचा डोंगर असताना परदेशात जाऊन मजा करणारे नेते कोण, हा फरक महाराष्ट्राने लक्षात ठेवला, याच्या पुढेही लक्षात ठेवला पाहिजे. आणि तो त्यांनी ठेवल्यामुळेच शिवसेनेला त्यांनी स्वीकारलंय आणि म्हणून आमचे साठ साठ आमदार निवडून आलेले आहेत. यानंतरही तसंच होईल अशी अपेक्षा आम्हाला महाराष्ट्राकडून आहे.
सर, काल सर्वदलीय बैठक होते, पण उबाठाचे काही नेते उपस्थित नव्हते, त्याच्याबद्दल आपली काय प्रतिक्रिया?
उबाठाचे नेते फक्त मीडियामध्ये सांगतात आमचं देशावर किती प्रेम आहे, आम्ही किती देशप्रेमी आहोत, पण कालच्या त्या बैठकीत दिसून आलं की उबाठाचे एकही प्रतिनिधी नव्हता. यांचे जे खासदार आहेत त्याच्यातला एक तरी खासदार यांनी पाठवायला पाहिजे होता. जर तुमचे नेते बाहेर गेले तर तुमचा खासदार का नाही जाऊ शकला? पण तेवढं देशप्रेम असावं लागतं, तेवढं महाराष्ट्राबद्दलचं तुमचं प्रेम असावं लागतं आणि ते प्रेम नाही आहे हे यांच्या घटनेने दिसून आलं, यांच्या वागण्याने दिसून आलेलं आहे की आम्ही फक्त बडबड करतो पण कृती आमची शून्य आहे. आणि आमचे नेते जे आहेत एकनाथ शिंदे साहेब हे फक्त आणि फक्त कृती करतात, बडबड करत नाही त्यांच्यासारखी, आणि म्हणून महाराष्ट्र आम्हाला स्वीकारतोय.
सर, सौ सौ दिवसाच्या रिपोर्ट कार्ड आला आहे, त्या रिपोर्ट कार्ड मध्ये शिवसेना खूप चांगली काम केली आहे, त्याच्याबद्दल
शिवसेना हा हिंदू हृदय सम्राट धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या शिकवणीतला पक्ष आहे. त्याच्यामुळे आमचे जे मंत्री महोदय आहेत, आमचे जे कार्यकर्ते आहेत, हे या महाराष्ट्राचे पूर्ण जे कर्तृत्व आहे, ज्या योजना आहेत, या संपूर्णपणे तळागाळामध्ये पोहोचवण्यासाठी आमचे मंत्री महोदय काम करतायत, दिवस रात्र काम करतायत. आम्ही आमच्या बाळासाहेब भवन हेडक्वार्टरला आम्ही मंत्री महोदयांचा जनता दरबार भरवत होतो, तो आता परत आमचा सुरू करतोय आम्ही. त्याच्यामुळे जनतेचे प्रश्न घेऊन ते जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी शिवसेना कटिबद्ध आहे. आणि या शिवसेनेचं नेतृत्व, कारण आमचा नेताच जनतेचे प्रश्न सोडवण्यास उत्सुक असतो, तेवढा कटिबद्ध असतो, म्हणून त्यांचं अनुकरण आमचे सगळे मंत्री महोदय करतात, सगळे कार्यकर्ते करतात आणि म्हणून आमचं काम या महाराष्ट्रात चांगलं चाललंय.
सर, का विरोधक म्हणत होते की एकनाथ शिंदे यांना श्रीनगर जायची काय गरज होती, हे पॉलिटिक्स करत आहे का?
त्याचा अर्थ असा, कारण विरोधक कधी संकटाच्या काळामध्ये रस्त्यावर उतरले नाही. विरोधकांनी संकटाच्या काळामध्ये जखमींना, पुराच्या काळामध्ये पूरग्रस्तांना कधी उतरून मदतच केलेली नाही. त्यांना मदतीची अपेक्षा त्यांच्याकडून काय करणार? हे सगळे विरोधक एअर कंडिशन विरोधक आहेत, हे सगळे फेसबुकचे विरोधक आहेत, यांनी रस्त्यावर उतरून कधी कामं केलेली नाहीत. त्याच्यामुळे यांना ती जाणीवच नाही. ती जाणीव आमच्या एक एकनाथ शिंदे साहेबांना आहे. म्हणून हा जेव्हा आघात झाला त्यावेळी तातडीने ते श्रीनगरला गेले, तातडीने त्यांनी स्वतः सगळ्या लोकांना भेटले, यंत्रणा केली, सगळ्यांना परत पाठवण्याची व्यवस्था केली. महाराष्ट्र शासनाने पण केली, पण स्वतः शिंदे साहेबांनी चार चार विमानं बुक केली का तर आपले महाराष्ट्रातील लोक महाराष्ट्रात आले पाहिजे. याच्यासाठी तुमचं खरं प्रेम लागतं महाराष्ट्रावर आणि महाराष्ट्रातल्या लोकांवर, आणि ते खरं प्रेम एकनाथ शिंदे साहेबांचं आहे आणि हे खोटं बेगडी प्रेम या विरोधकांचं आहे. म्हणून त्यांना लाज वाटते रस्त्यावर उतरायला आणि म्हणून ते असे प्रश्न विचारतात की एकनाथ शिंदे साहेब का गेले.